आता लंके म्हणजे आमच्या गावचे श्रावणबाळ असल्यासारखे.
काय किती मतदान होईल वाटतं त्यांना?
एक शिक्के मतदान होईल.
एक शिक्का होईल.
हो.
भाजपने सगळं शेतकऱ्यांचं वाटोळं केलं आहे.
हां.
फार फार ई पी एस पंच्याण्णवले पेन्शनर लोक आहेत महाराष्ट्रात, काहीच भाजपवाल्यांनी केलं नाही काहीच.
हां. हां.
गावात त्यांच्या बरोबर राहणार, उमेदवारच आमचा आहे, त्याच्यामुळे विषयच नाही ना.
हां हां. सगळं नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील हंगा या छोट्याशा गावामध्ये आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नगरची लोकसभा निवडणूक अतिशय अटीतटीची होणार आहे, कारण सुजय विखे विरुद्ध निलेश लंके ही अतिशय तगडी फाईट होईल असं बोललं जात आहे. परंतु नेमकं मतदारसंघातल्या लोकांच्या डोक्यात काय आहे, एकंदरीत परिस्थिती काय आहे आणि पारनेरचा जो परिसर आहे तो कसा आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. इथं काही गावकरी मंडळी बसलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. अहो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
गाव एकदम प्रशस्त वाटलं जरा.
हो, आमदार साहेबांचं गाव आहे ना.
अच्छा, हेच गाव आहे?
हो, निलेश लंकेंचं.
लंके साहेबांचं गाव आहे.
हो हो.
आता लोकसभेला उभा आहेत निलेश लंके साहेब.
आहेत ना, आहेत ना लोकसभेत.
ते पारनेरचे की हंगाचे?
हंग्याचे, हंग्याचे.
अच्छा, इथलेच आहेत.
विध मतदारसंघ पारनेर, पण गाव हे.
गाव हंगा आहे त्यांचं.
हो.
अच्छा, तर काय आता यावेळेस लोकसभेचं चित्र काय असणार आहे?
गावात त्यांच्या बरोबर राहणार, उमेदवारच आमचा आहे, त्याच्यामुळे विषयच नाही ना.
हा हा. सगळं गाव त्यांच्या बरोबर आहे.
राहील. हो, बरंच राहील. चर्चा वेगळ्या, प्रत्यक्षात मतदान वेगळं, असा प्रकार होऊ शकतो ना, नाही का?
हा. हम्म हम्म हम्म.
नाही राहील.
तर इथून प्रचंड लीड राहील त्यांना असं वाटतं.
हा, गावातून तर राहील, तालुक्यातून राहील.
तालुक्यातून राहील.
हो.
बाबा नमस्कार, काय चाललंय?
राम. काय नाही, बरं चाललंय हो.
व्यवस्थित आहे तब्येत वगैरे?
हा हा
काय आता गावाचे सुपुत्र उभा आहेत लोकसभेला, मग कोणाला बनवायचं खासदार यावेळेस?
हा आहे ना. मग आमच्या गावचाच बांधणार.
गावचाच बनणार, निवडून आणणार त्यावेळेस?
हा हा.
काय वाटतं तुम्हाला?
नाही बाबा, गावचाच येणार आमच्या मग.
बरं, काय कामाबद्दल काय वाटतं त्यांच्या?
ते काम एकदम त्यांचं हे आहे, सुरळीत आहे आणि सर्व याच्यामध्ये आहे.
चांगलं काम आहे.
काम चांगलं आहे.
तुम्हाला प्रत्यक्ष वाटलं ना इथं
तुम्हाला कोणतं काम आवडतंय?
त्यांचंच आवडत ना मग आता गावचाच माणूस माणूस.
काय शेजारी काम चाललं, कार्यालय चाललंय, हे रस्ते चांगले झाले, ड्रेनेज लाईन झाल्या, सगळे का
हा हा. आधी पाच वर्षापूर्वी कसं होतं गाव?
पाच वर्षापूर्वी म्हणजे जरा म्हणजे अनेक सुधारणा झाल्या, काही पटीने झाल्या, याच्यात वाढ झाली विकासामध्ये.
हम्म हम्म. भरपूर सुधारणा झाल्यात.
हो, निश्चितच झाल्या.
बरं, काय सांगाल बरं गावाचं वैशिष्ट्य काय आहे नेमका?
कशाच्या बाबतीत पाहिजे तुम्हाला?
सगळ्याच बाबतीत आता इथं दिसतंय एकदम सुंदर वाटलं गाव आणि त्यामुळेच आम्ही थांबलो खरं.
हा, मग आता दिसेल ना, तुम्ही राऊंड मारा ना गावात, तुम्हाला लक्षात येईल ना की तुम्ही आता बाउंड्रीला आहे, गावात जायचे तुम्हाला, मग लक्षात येईल.
हा हा हा. गावमध्ये.
हो, निश्चित.
बरं, तर मग ठरवलं यावेळेस बघ,
लोकांनी ठरवलंय आपल्या उमेदवाराला द्यायची संधी द्यायची.
यावेळेस आपल्या उमेदवाराला संधी द्यायची असं ठरवलंय. काय वाटतंय, निवडून येतील असं वाटतंय?
हो, तसं आहे. येतील ना निवडून.
येतील.
हो.
चला आपण थोडंसं आता आमदार साहेबांच्या गावातच फेरफटका मारूया. खरं तर तुम्हाला सांगतो, मला माहित नव्हतं हे गाव त्यांचं आहे म्हणून. गाव थोडं व्यवस्थित वाटलं म्हणून आम्ही थांबलो आणि म्हणून लोकांच्या थोड्या भावना जाणून घ्यावं. सुंदर गाव आहे एकदम. चला आपण जाऊया तिकडे, विचारूया सगळ्यांना नेमका लोकसभा निवडणुकीत गावाची भूमिका काय, एकंदरीत पारनेरकरांची भूमिका काय, सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहेत.
काय चाललंय?
काहीच नाही, निवांत.
आता लोकसभा निवडणूक आली आहे, काय होणार यावेळेस?
हो. आमदार निलेशजी लंकेच खासदार होणार.
लंके साहेबांनाच निवडून द्यायचंय.
हो हो.
बरं, तर काय आवडतं बरं लंके साहेबांचं नेमकं कोणचं काम आवडतंय?
त्यांचं नेतृत्व, त्यांचं काम करण्याची पद्धत, यापासून आम्ही सगळे.
हम्म हम्म. आता गावचे आहेत म्हणल्यावर तुम्हाला ते वाटणारच आहे साहजिक, तुमच्या घरातलेच असल्यासारखे
हो, गावची नाही, सगळ्या जिल्ह्यालाच वाटतं.
सगळ्यांना वाटतंय.
हो हो.
देतील वाटतं लोक निवडून. अजून इकडे काही मंडळी त्यांना आपण विचारणार आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
काय म्हणजे आता आमचे जसे ते आहेत राजकारणात तसे आमचे ते त्यांच्याच संघ आहे.
पण आता जसं आपण म्हणतो की गावकी भावकी असे अनेक वाद असतात, तसं मग लंके साहेब गावातले काही वाद वगैरे कुठं कुठं तर नाराजी काहीच नाही, कोण
हां. नाही नाही, तसं पारनेरमध्ये कुठंच काही नाही ना.
पा पारनेरमध्ये काहीच नाही.
हां हां.
तर काय वाटतं हंगा गावातून किती लीड असेल त्यांना?
आता एवढं नाही सांगू शकत आपण.
तरी एक अंदाज म्हणजे काय वाटतंय, किती मतदान आहे गावचं?
नाही सांगता येत.
गावचं साडेतीन ते चार हजार.
साडेतीन ते चार हजार. काय वाटतं नेमकं काय किती मतदान होईल वाटतं त्यांना?
हो. एक शिक्के मतदान होईल.
एक शिक्का होईल.
हो.
तर या ठिकाणी अजून काही मंडळी गावातले, त्यांना सगळ्यांना विचारणार आहेत आपण. खरंच आपल्याला माहीत नव्हतं हे लंके साहेबांचं गाव आहे म्हणून. आता लोकसभा निवडणुकीला उभा आहेत. काका नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय निवांत.
निवांत आहेत. आता लोकसभा निवडणुकीला विखे विरुद्ध लंके कशी फाईट होईल वाटतंय?
हं, हं. आता लोकसभेला ते काय फाईटचं काय घेणं देणं नाही, पण आता लंके म्हणजे आमच्या गावचे श्रावणबाळ असल्यासारखे.
हम्म हम्म.
पहिल्याने गाव सांभाळलं, म्हातारे कोतारे माणसं त्यांची सेवा केली.
हा हा हा
एखाद्याचे आईवडील गावाला आहे, एखादा मुलगा न सर्व्हिसला आहे, मुलगा जर आईवडिलांच्या बघत नसेल तर लंके साहेब पाहत्यात ते आईवडिलांना काय कमी आहे काय नाही.
हा हा असं.
हा, गावाला दरवर्षी महिलांना देवस्थानला नेतात,
हा हा
गाव सांभाळलं, देवस्थानला नेलं. आता तालुका पूर्ण तालुका नवचंडीमध्ये नवरात्रामध्ये मोठा देवीचं दर्शन करून आणत्यात.
हा हा ना.
हा, एक नंबर काम.
तर ह्यावेळेस करणार आहेत खासदार तुम्ही?
एक पंधरा वीस वर्षापूर्वी आहे ना इथं डबकस असायचे पानकाळ्यात, हे कॉन्क्रिटीकरण नव्हतं.
हा हा
एका मयत स्मशानभूमीमध्ये न्यायचे म्हणलं ना, सायकलचं टायर पेटून मयत न्यावं लागायची उजेड करून.
हा हा एवढी अडचण होती इथं.
हा, आता आहे ना लंके साहेबाच्या काळात आहे ना स्मशानभूमीमध्ये मुक्काम करतायत काही लोक.
हम्म. एवढं चांगलं झालंय.
हा,
काय भावना आहेत आता लोकसभा निवडणुकीत, कसं असणार चित्र नेमका, कोण होईल वाटतं खासदार?
लंके साहेब.
होतील वाटतं खासदार?
हां, शंभर टक्के.
हे फक्त गावकरीत म्हणून खरंच वाटतं असं?
नाही, खरं.
नाही नाही, आमचे पाहुणे रावळे सगळे म्हणजे आम्ही कॉन्टॅक्ट केलेले आहे ना पाहुणे रावळे, आणि करोनाच्या काळात बी काम केलेलं आहे ना त्यांनी.
हा हा हम्म
त्याच्यामुळं जवळजवळ आमच्या गावच्या वतीने जे बाहेरचे लोक आहेत ना ते सगळे कॉन्टॅक्टमध्ये.
हम्म. तर करतील वाटतं सगळे मिळून मतदान,
हा, आता चार दोन इकडे तिकडे जाणार, पण शक्यतो सत्तर ऐंशी टक्के लोक.
पण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
हा, आम्हाला तर वाटते.
तर इकडं अजून काही आहेत बसलेले मंडळी, त्यांना पण आपण विचारणार आहेत नेमका.
काका नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आता लोकसभा निवडणूक लागली आहे, आता विखे विरुद्ध लंके अशी जी फाईट आहे, काय वाटतंय, काय असणार चित्र यावेळेस?
हम्म. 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 काय ना, भाजपने सगळं शेतकऱ्यांचं वाटोळं केलं आहे.
हां
पार पार ई पी एस पंच्याण्णवले पेन्शनर लोक आहेत महाराष्ट्रात, काहीच भाजपवाल्यांनी केलं नाही, काहीच.
हां हां
पेन्शन तुटपुंजी पे पेन्शन त्यांना, त्यांच्यावर कितीतरी अन्याय होतोय.
हां हां
तुम्ही विचार करा ना, आज वय वयस्कर लोक आहेत, त्यांना जर औषधाला गोळ्या औषधाला पैसे नाहीत, हे नाही, कोणाला मग मग आठशे रुपये पेन्सिल, कोणाला पंधराशे रुपये पेन्सिल.
हम्म.
केव्हापासून ई पी एसवाले पेन्शनर लोक आजबत आहेत संघटनेला, पण ही भाजपवाले जात देत नाहीत.
हम्म. अच्छा,
हां, तर त्याच्यामुळे ना हे भाजप ना यायलाच नाही पाहिजे महाराष्ट्रात कुठंच.
बरं, आता तुमच्या नगरमध्ये विखेंविरुद्ध लंकेची फाईट आहे.
हं.
आता विखेंकडे जर बघितलं तर जुने जाणते राजकारणी, आजोबा पंजोबापासून राजकारणी करत, आणि आता निलेश लंके कुठेतरी नवीन चेहरा आहे, काय वाटतं तुम्हाला?
हां हां पण हां मग त्यांचं ते हा ना, तर कमीत कमी दीड लाखाने येणार.
एवढा विश्वास?
हां, एवढं मग यांनी काहीच नाही केलं. शेतकरी शेतकऱ्यांची काय परिस्थिती केली आज?
हा हम्म.
का कांद्याला काय बाजार आहेत? हो, निर्यात बंदी, यांनी कुठं आवाज उठवला का? असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही विचार करा, त्यांनी आवाज उठवला कुठं?
हम्म, हम्म.
हां, निर्यात बंदी हे करा ते करा, काही केलं का त्यांनी शेतकऱ्यासाठी?
तर दीड लाखांनी लंके साहेब निवडून येताना असं तुम्हाला वाटतंय?
असं असं वाटतंय अंदाजे.
बर, तर कोणचं काम असं आहे की जे तुम्हाला त्यांचं प्रचंड आवडतंय?
सगळे गावातले आज सगळे तालुक्यातले याच्यातले त्याच्यातले मतदारसंघातले सगळे भ भरपूर कामं झाले त्यांच्याकडून.
त्यांची जमेची बाजू कोणची असणार आहे की त्याच्यामुळे लोक मतदान करतात?
जमेची बाजू ते फक्त सर्वसामान्य गरीब असो किंवा मोठा असो, त्यांच्याकडे जाऊन काय विचारपूस करतात, हे करतात ते करतात, समान समान न्याय देतात.
सगळ्यांना समान न्याय देते.
आणि कधी बी ते कधी दिवस रात्र अहोरात्र जनते करता येत ते.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे ते भाजप येणार डोक्यातच नाही आपल्या. म्हणजे मी ते गावाले उमेदवार म्हणून नाही, पण पहिल्यापासूनच नाही.
हम्म.
यांनी इतकं वाटोळं केलं पेन्शनर लोकांचं, ई पी एसवाले पंच्याण्णववाल्यांचं.
हम्म, हम्म. अच्छा.
हां
तर मंडळी, आत्ता मी आलेलो आहे हंगा गावामध्ये आणि हंगा गाव खरंच मला अक्षरशः माहीत नव्हतं की हे निलेश लंके यांचं गाव आहे.
हां
अं, सर्वसाधारण कुटुंबातल्या सर्वसाधारण लोकांच्या मुलाखती घेण्यासाठी आलो होतो की नेमकं लोकांच्या काय भावना आहेत.
हां,
पारनेरपासून हंगा गावापर्यंत आपण येत असताना जेवढे लोक भेटले ते सगळे सांगतात की यावेळेस खासदार बदलणार, निलेश लंके यांना खासदार बनवायचं असे सगळ्यांनी ठरवलेलंच आहे.
मग
नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा.
शंभर टक्के.
गावकरी सांगतायत किंवा नगरकर सांगतायत की यावेळेस आम्हाला निलेश लंके यांनाच निवडून द्यायचंय. आता नेमकं कोणाचं पारडं किती जड आहे हे आपण पाहतच राहतोय. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. नमस्कार.